गोरगरिबांच्या तसेच ऊसतोड मजुरांच्या मुलांना मोफत शिक्षण मिळावे म्हणून नगर पाथर्डी महामार्गावरील करंजी घाटाच्या वर हारेवाडी मराठवाडी थांब्यावर राजमाता आश्रमशाळा आहे. या शाळेतील मुलांनी काल झालेल्या स्नेहसंमेलनात आपली कला सादर करून उपस्थित प्रेक्षकांची मने जिंकली. नगर पाथर्डी महामार्गावरील करंजी घाटावरील हारेवाडी आणि मराठवाडी थांब्याजवळ गोरगरिबांच्या तसेच ऊसतोड कामगारांच्या मुलांना मोफत शिक्षण मिळावे म्हणून राजमाता आश्रमशाळा आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या आश्रमशाळेत राजमाता महोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी आश्रमशाळेतील मुलांनी आपल्या विविध कलागुणांचे सादरीकरण केले. मुले आणि मुलींनी हिंदी गाण्यावर सादर केलेले नृत्य पाहून उपस्थितांनाही ठेका धरला. ग्रामीण भागातील आणि आश्रमशाळेतील मुला-मुलींनी सादर केलेली कला पाहून आम्ही शहरातील विद्यार्थ्यांपेक्षा कमी नसल्याचे जणू दाखवून दिले. या कार्यक्रमासाठी या शाळेतील शिक्षक Ubale madam, Danve madam, Pawar sir, Garje sir, Saykad sir, Marathe sir, Shaikh madam, Thombare, प्राचार्य दानवे सर, चितळे सर, सर्व शिक्षक यावेळी परिसरातील म्हातारदेव मराठे, एकनाथ आवटे, दिलीप मराठे, शहादेव मराठे, परशुआबा मराठे, मोहन मराठे, पप्पूराजे मराठे, शुभम आवटे, मच्छिंद्र घाटविसावे, अर्जुन आवटे, अशोक जाधव, संदीप हाडे, महादेव मराठे, भास्कर मराठे, दशरथ जाधव, कान्हुशेठ मराठे, किशोर मराठे, तहसीलदार आणि अर्जुन थोरातसह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते.